रोहा तालुका येथे भारतीय जनता युवा मोर्चा व सुराज्य सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने REX two thousand nineteen polytechnic science आणि इंजिनिअरिंग राज्यस्तरीय चल प्रकृती प्रदर्शन व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा डॉक्टर सी डी देशमुख शहर सभागृहाच्या पटांगणात भरवण्यात आली होती. यावेळेस हे प्रदर्शन पाहण्यासाठी रायगड जिल्ह्यातून रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा अनेक ठिकाणाहून हे प्रदर्शन पाहण्याकरता विद्यार्थी व पालकांनी हजारोच्या संख्येने भेट दिली. या प्रदर्शनात आकर्षण म्हणजे रेसिंग कार, तसेच ज्या ठिकाणी सायलेंट एरिया असेल किंवा हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी ध्वनी प्रदूषण होऊ नये यासाठी ऑटोमॅटिक अलार्म, चार चाके फिरणारी इंडियन कार हे आकर्षण ठरले. यावेळेस मुख्य अतिथी निरंजन डावखरे तसेच वैकुंठ पाटील, संजय कोनकर, राजेश मपरा, रायगड जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे अमित घाग, सतीश धारप अशा अनेक भारतीय जनता पार्टीच्या दिग्गज मंडळींच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न करण्यात आला. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी सागर जैन, रोहा.
हा जो नवा भारत आपल्याला निर्माण करायचा आहे तो या देशातील युवकच करतील अशी नेहमी भावना त्यांच्या मनामध्ये असते. आणि आजचीच आपण सकाळची जर बातमी पाहिली तर युवा संसद या कार्यक्रमामध्ये त्यांनी युवकांना चांगलं मार्गदर्शन करत होते. या महाराष्ट्राचे युवा नेतृत्व आणि ज्यांनी युवकांना कला क्रीडाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर जवळजवळ अठ्ठेचाळीस लाख तरुणांना क्रीडा आणि कलेसाठी जो व्यासपीठ निर्माण करून दिला आणि त्याच्या माध्यमातून चांगले क्रीडापटू आणि कलागुण संपन्न असलेले आपले ग्रामीण भागातील तरुण असतील, तरुणी असतील, यांना एक चांगला व्यासपीठ मिळवून दिल्यानंतर त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो वाढवण्याचं काम या मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून झाला.
अमितच्या माध्यमाने भारतीय जनता युवा मोर्चाने या रोहा नगरीमध्ये दाखवून दिलंय की ये नया युवा मोर्चा है, ये घुसेगा भी और और आवाज नाही आला,
जो कार्यक्रम आहे तो या ग्रामीण भागात घडवला, कारण हा कार्यक्रम पूर्वी पुणा मुंबईला होत असतो, परंतु माझ्या रायगडकरांना हा कार्यक्रम पाहता यावा यासाठी आपण हा कार्यक्रम आज या रोहा नगरीमध्ये भरवला. आणि मी खास करून नागरिकांचं आणि जे विद्यार्थी वर्गांचं खास करून मी आभार व्यक्त करेन की त्यांनी चांगला उदंड प्रतिसाद दिला आणि या कार्यक्रमाचं त्यांनी शोभा वाढवली. आणि या कार्यक्रम करून आणि खास करून एम I D सीमधील जे सगळेच मग वेगवेगळे मॅनेजर असतील कंपन्यांचे, वेगवेगळे पद पद्धतीचे काम करणारे व्यावसायिक असतील, त्यांनी भेट देऊन यांना प्रोत्साहित केलं, याबद्दल सुद्धा मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
आपला हा ट्रान्समीटर आहे हॉर्न झोनचा, आपण हॉस्पिटलला लावला तर तिथे झोन क्रिएट होईल. ओके, आता त्याच्यामध्ये कसं आहे, आपण आता हे हॉर्न वाजवत आहे. ओके, हे नॉईज पोल्युशन होतं आहे इथे. का तर इथे ते नॉर्मल एरियामध्ये आहोत आपण, ते अजून हंड्रेड मीटर एरियामध्ये आपण एंटर केलेले नाही आहे. पण ज्यावेळेस एंटर करू नॉर्मल रेस्ट्रिक्शन झोनमध्ये, त्यावेळेस तिथे तो एक मेसेज देणार. दिसतंय की हॉर्न रेस्ट्रिक्शन झोन इथे आलंय काय, तिथे झोन प्रोड्यूस झालाय आणि ती व्हेकल तिथे आली आहे. आता हे व्हेकल इथे आली आणि ते दिसतंय पण की हॉर्न रेस्ट्रिक्शन झोन. मग इथे जेव्हा जेवढा आपण किती पण आपण हॉर्न द्यायचा प्रयत्न करू तिथे हॉर्न वाजणार नाहीये.
अमित जी आणि त्यांचे सहकारी श्री रोशन चाफेकर यांनी अतिशय उत्तम या इकडे विज्ञान प्रदर्शन भरवलेलं आहे आणि त्याच्या माध्यमाने निश्चितपणे युवकांसाठी एक आगळावेगळा उपक्रम घेतलेला आहे.
रायगड जिल्हा भारतीय जनता युवा मोर्चा रायगड व सुराज्य सामाजिक प्रतिष्ठान आयोजित राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन स्पर्धेच्या पारितोषिक वितरण सोहळ्यास उपस्थित मान्यवर इथे आपला वेळात वेळ काढून आले.
नेहमीच्या प्रमाणेपेक्षा एक वेगळा उपक्रम या इकडे रोह्याच्या नगरीमध्ये आणि फक्त रोह्याच्या नगरीमध्ये स्थानिकांना नाही तर वेगवेगळ्या जिल्ह्यातनं, वेगवेगळ्या तालुक्यातनं या इकडे मुलं आलेली आहेत.
तसेच या विज्ञान प्रदर्शनात सर्व का महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून स्पर्धक संघ इथे उपस्थित आले.
संपूर्ण कोकण असेल, पुण्यावरनंही काही मुलं या इकडे आपापलं प्रोजेक्ट्स घेऊन आले. निश्चितपणे एक उत्तेजना देणारं, एक नवीन दिशा देणारा हा उपक्रम आहे.
कृपया कोणीही जाऊ नये.
मी मनापासून याला शुभेच्छा देतो.
या.
अ, आम्ही Pillai H S C college of engineering रसायनीमधून आलो आहे आणि आमचा हा रोबोट आणायचा उद्देश आहे हा रोबोट आणायचा उद्देश आहे की अ, आता शेतकऱ्यांना अ, कापणीसाठी किंवा कुठल्या सगळ्या कामं करण्यासाठी जी यंत्र लागतात ती खूप महाग असतात किंवा त्यांना परवडत नाही. त्यासाठी आम्ही हा मल्टी टास्किंग रोबोट आणलेला आहे, ज्याच्यामध्ये चार कामं केली जातात. हा चार कामं करतो. तर ती कुठली आहे? तर नांगरणी, पेरणी, अ, झाडा पिकांना पाणी देणं आणि कापणी, असे चार कामं हा रोबोट करू शकतो. तर पहिलं आहे नांगरणी. तर आम्ही इथे नांगर अ, लावलेले आहेत खाली. हे सगळं अख्खं किट आहे.
ही आमची एक फॉर्म्युला स्टुडंट रेस कार आहे. आम्ही एक टीम इंडियासाठी आम्ही अ, वेगळ्या वेगळ्या आंतरराष्ट्रीय पातळीवर आमच्या आपल्या इंडियाला रिप्रेझेंट करतो. ही कार आम्ही तीस जणांनी बनवलेली आहे. आम्ही Rajendra Mane college of engineering and technology रत्नागिरीचे students आहोत, अंडर ग्रॅज्युएट. ही पूर्ण गाडी डिझाईन करून, मॅन्युफॅक्चर करून स्वतः रेस करते वेगळ्या वेगळ्या इव्हेंटला. करंटली या गाडीला आमच्या best design race car of India and India's lightest race car of India असा अवॉर्ड भेटलेला आहे. आम्ही आता यू केसाठी सिलेक्ट झालो. तिकडे आम्ही अराउंड एकशे वीस पूर्ण देशा पूर्ण वर्ल्डमधल्या टीम्सबरोबर कॉम्पीट करणार आहोत आणि इंडियासाठी काही ना काहीतरी चांगली गोष्ट घेऊन येऊ.
ही कार आपली आहे ती फोर व्हील स्टिअरिंग कार आहे. म्हणजे याचा मेन उपयोग असा आहे की आपली नॉर्मल जी कार असते त्या कारमध्ये फक्त पुढची चाकं वळतात, पण या कारमध्ये पाठची पण चाकं वळतात. याचा फायदा असा आहे की नॉर्मल कार आहे ज्या जी नॉर्मल कार आहे त्या ती नॉर्मल कार आपली टर्न मारताना जास्त जास्त जागा कवर करते, पण ही ही गाडी अशी आहे की ज्यात कमी कमी जागेत आपण लगेच टर्न करू शकतो. आणि ही सिस्टम आपल्या फोर व्हीलरमध्ये अजूनपर्यंत आपल्या इंडियामध्ये यूज नाही झाली आहे. आणि ही सिस्टम आपल्या इंडियामध्ये यूज झाली तर आपली फोर व्हीलरची सेफ्टी लेवल पण वाढेल आणि तुमचं जे कम्फर्ट लेवल आहे ते पण वाढेल. सेफ्टी लेवल अशी वाढेल की तुम्ही घाट सेक्शन्समध्ये वगैरे टर्न मारतात, जेव्हा फा जास्त वेगाने टर्न मारतात तेव्हा गाडी पलटते, पण ही पलटणार नाही, कारण ह्याची पाठची चाकं तुमची वळतात आणि ड्रॅग होत नाही. कारण आपण जेव्हा नॉर् नॉर्मल गाडी चालवतो तेव्हा ती ड्रॅग होतात आणि ही वळतात आणि पूर्ण मोशनमध्ये येऊन आपली टर्न कंप्लीट करतात. आणि कम्फर्ट लेवल पण वाढेल, का जेव्हा गाडी ड्रॅग होते तेव्हा गाडी हलते पाठीमागून, आणि जेव्हा ही मोशनमध्ये आपण चाल चालत जाणार तेव्हा ही हलणार नाही जास्तीत जास्त.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.